आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. पहिल्या गुरुवारी मी तुम्हाला दाखवलं होतं की मी एकदम साधी सिंपल पूजा मांडली होती. यावेळेस थोडं काहीतरी वेगळं करणार होते. ही फुलं होती माझ्याकडे, तर म्हटलं याची वेणी तयार होते का बघूया. आणि पहिली गाठ बसली म्हणूनच मी एकदम खुश होते. आता फुलं थोडी होती त्यामुळे छोटीशीच वेणी माझी तयार झाली. मी असं ऐकलं होतं की मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारी जो कलश आपण स्थापन करतो ना, ते देवीचं स्वरूप म्हणून करतो, त्यामुळे या कलशाला सजवायला काहीच हरकत नाही आहे. साडी मी आणली नव्हती, असं ब्लाऊज पीसचीच मस्त साडी देवीला नेसवली. साडी असली तर प्रत्येक वेळेस आपल्याला तीच घालावी लागणार. आता दर गुरुवारी मी वेगवेगळी साडी देवीला नेसवू शकते. मुखवटासुद्धा यावेळेस मी घेऊन आले होते आणि छान असा शृंगार मी देवीचा करून घेतला. ही जी नथ आहे ना, ती डबल टेपने मी चिटकवली होती आणि खूप छान देवीचं स्वरूप आता इथे वाटत होतं. असं वाटत होतं आपल्या घरात साक्षात देवीची स्थापना झाली आहे. सर्व देवतांचं प्रतीक म्हणून मी सुपारी मांडली, देवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि रांगोळी काढायचं म्हटल्यावरती मला खूप टेन्शन असतं, कारण रांगोळी काढताच येत नाही. मग काय काढायचं, तर प्रत्येक वेळेस माझं हे फुलंच असतं. असं पण यावेळेस सुद्धा एकदम साधी सिंपलच पूजा मी मांडली आहे. फळं वगैरे मांडतात, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत मला, पण आमच्याकडे अवेलेबल होत नाही. कोणतीही गोष्ट आणायची म्हटलं तर खूप लांब जावं लागतं, त्यामुळे जेवढं आहे तेवढ्यामध्येच छान अशी पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर फराळसुद्धा करून घेतलं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.